सुन्दरं सुस्वागतम्. सत्यं शिवं सुन्दरं सुस्वागतम्. अभिनन्दनम्, अभिनन्दनम्.
हम सबकी आशा हो खुशियाँ हमारी,
सर्वांना डिश मध्ये मिळेल कट.
हम सबकी आशा हो खुशियाँ हमारी.
दोन मिनिटं बसायचंय.
काय चाललंय समाजामध्ये, शिक्षक काय आहे, इतर घटक काय आहेत, आपण कुठल्या मार्गावर आहोत, हे जर समजायचं असेल तर तुमच्यापेक्षा दुसरा मार्गच नाही. आईवडिलांनी कितीही समजावून सांगितलं, आम्ही कितीही सांगितलं, आमच्याकडे आलेले लोक म्हणजे आता आम- पोलीस खात्यामध्ये किंवा पोलिसांकडे जे येतात ते सगळ्या ह्याच्यातून
ये बाप रे.
म्हणजे सगळ्यांच्या वणव्यातून सटकलेले सगळ्यांच्या वणव्यातून सटकलेले असतात आणि त्यानंतर त्यांना चांगलं करण्याचं किंवा त्यांना हे देण्याचं ते त्या परिस्थितीत नसतात खरं तर.
सगळे अनुभव असतात.
पहिलं शिक्षण म्हणजे आईवडिलानंतर गुरु असेल तर तुम्हीच. आणि तुम्हीच हा समाज घडवण्यासाठी, चांगले विद्यार्थी घडवण्यासाठी, मोठमोठे अधिकारी घडवण्यासाठी तुमच्यापेक्षा दुसरं मार्ग नाही आणि माध्यम पण नाही. त्यामुळे तुम्ही सर्वजण खूप पोटतिडकीनं पूर्ण मुलांना शिकवत असता. खरं तर त्यांच्यात चांगले गुण देण्याचा प्रयत्न करता. काही मुलं घेतात, काही थोडेसे करतात आडमुठेपणा, त्यांना तुम्ही घेऊन सोबत त्याला सांगून समजावून खूप चांगल्या पद्धतीने मी बघतो. आपल्या इथं शाळा भरपूर आहेत, प्रत्येक हायस्कूलमध्ये मी गेलेलो आहे, प्रत्येक कॉलेजला मी गेलो इथं. तर शिक्षक वर्ग खूप चांगला आहे. कोणाची कुठलीही माझ्यापर्यंत तरी आजपर्यंत कुठं कोणाची तक्रार आलेली नाही. चांगल्या पद्धतीने सगळं शिकवतात, त्यामुळं हे सगळं आपण पुढे घेऊन जातोय. आता काही जण रिटायर झाले, त्यांचं पूर्ण त्यांचं आयुष्य त्यांनी त्या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी दिलंय. खरंच खूप मोलाचं काम तुम्ही केलेलं आहे. आणि तर सर्व शिक्षकांना, सर्व गुरूंना माझा खूप खूप नमस्कार आणि खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
है रात की सुरंग भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी. गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव. ओ.
विजयी भव.